नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashree recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान अशी दाटसर घरच्या घरी सोप्या पद्धतीने व छान असा कलर येणारी बासुंदी कशी करायची याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये व छानपैकी असा आपल्याला बासुंदीला छान असा कमी आटवत कलर कसा आणायचा याची ट्रिक सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे कढईमध्ये मी 3 चमचे तूप घेतलेलं आहे. तर त्यामध्येच अर्धी वाटी आपण दूध घेणार आहे. दूध नॉर्मल टेम्परेचरचं घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये 2 पाकिटं मी 10 रुपयाची जी दूध पावडरची मिळतात तर ती घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जास्त घट्ट आवडत असेल तर तुम्ही इथे जास्त दूध पावडर वापरू शकता. तर आपल्याला हे पूर्ण आटेपर्यंत त्याचा खवा होईपर्यंत आपल्याला ते आटवून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे घट्ट झालेलं आहे. यापेक्षाही तुम्हाला जास्त घट्ट करायचं असेल तर करू शकता. तर येथे आपल्या बासुंदीला छान असा कलर येण्यासाठी इथे मी एक अर्धी वाटी साखर छान अशी कॅरमलाइज करून घेणार आहे, म्हणजे वितळून घ्यायची, म्हणजे आपल्या बासुंदीला कलर खूप छान असा येतो. तर मोठ्या गॅसवरती सतत हलवत छान असा साखर वितळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता ही वितळलेली साखर आहे. तर इकडे मी दूध गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये आधीच मी साखर टाकली होती.
अर्धी वाटी
तर आपण जी साखर वितळून घेतलेली आहे ते हळूहळू करून अशा प्रकारे या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यामुळे आपल्या बासुंदीला छान असा कलर येतो व चवही खूप छान अशी आपल्या बासुंदीची लागते. तर ही ट्रिक नक्की वापरून पहा, यामुळे आपल्या बासुंदीची चव आणखीच वाढेल. तर खूप फास्टही टाकायचं नाही, तर हळूहळू करून आपण या दुधामध्ये कॅरमाइज केलेली साखर टाकणार आहे. त्यानंतर यामध्ये मी ड्रायफ्रूट पावडर टाकत आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट आवडत असतील तर ड्रायफ्रूट पण टाकू शकता. तर इथे मी वरूनही थोडेसे ड्रायफ्रूट टाकलेले आहे व एक पाऊण चमचा मी इथे वेलची पावडर टाकलेली आहे व आपण तयार करून घेतलेलं जे दूध पावडरचे मिश्रण आहे तर ते यामध्ये टाकून घ्यायचं व छान असं आता आपण उकळण्यासाठी ठेवणार आहे. तर पहा, मिक्स केल्यानंतर खूप छान व एकदम दाटसर असं आपलं बासुंदी बनते. त्यानंतर सगळ्यात शेवटी यावरती मी जायफळ खिसून टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही जायफळ यामध्ये टाकू शकता व चांगले 10 ते 15 मिनटं उकळल्यानंतर थंड झाल्यानंतर तयार होते आपली छान अशी दाटसर व तेवढीच चवीला चविष्ट अशी लागणारी व छान अशी बासुंदी रेसिपी. कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, थंड झाल्यानंतर कशी दाटसर अशी बनलेली आहे व चवीलाही खूप छान अशी लागते. नक्कीच तुम्ही ही रेसिपी या ट्रिकने करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.